सरकीच्या मालकाला आनंद झाला, सरकीच्या मालकाला आनंद झाला. बारशाचा त्यांना थाट यो केला, बारशाचा त्यांना थाट यो केला. मणिकांता मावशीला बारशाला बला जुबाळा जुरे जू. मणिकांता मावशीला बारशाला बला जुबाळा जुरे जू. मग मामा मावश्या आल्या आजीबाई, माम्या मावश्या आल्या आजीबाई. सोन्याचे दागिने आणले का काही, सोन्याचे दागिने आणले का काही. आणि गळ्यातले मणी काढून द्या बाई जुबाळा जुरे जू. आता गळ्यातले मणी काढून द्या बाई जुबाळा जुरे जू. आत्या म्हणी मी बारशाला आले, आत्या म्हणी मी बारशाला आले. मग सोन्याचे दागिने काय बाई केले व सोन्याचे दागिने काय बाई केले. म्हणी सोनाराचे दुकान बंद बाई झाले जुबाळा जुरे जू. म्हणी सोनाराचे दुकान बंद बाई झाले जुबाळा जुरे जू. मामी म्हणी मला हाऊस होती, मामी म्हणी मला हाऊस होती. आशा सारखी म्या लाविली शेती, आशा सारखी म्या लाविली शेती. आणि तिच्या कापसावर करीम बाई ज्योती जुबाळा जुरे जू. तिच्या कापसावर करीम बाई ज्योती जुबाळा जुरे जू. मावशी म्हणी मी बारशाला आले, मावशी म्हणी मी बारशाला आले. मनात माझ्या आनंद झाले. आणि घुंगराचे चैन बाळाला केले जुबाळा जुरे जू. घुंगराचे चैन बाळाला केले जुबाळा जुरे जू. महिना श्रावण सोमवार दिन, आशा सारखी 90 11 दिसती गुणवान, आशा सारखी 90 11 दिसती गुणवान. आणि तिच्या बारशाला केलंय म्यायन जुबाळा जुरे जू. तिच्या बारशाला केलंय म्यायन जुबाळा जुरे जू. मिरगाचा पाणी पडला बाई किती, तिचं ब्यान घेतील हाती. शेतकऱ्यांना लाविलय शेती जुबाळा जुरे जू. शेतकऱ्यांना लाविलय शेती जुबाळा जुरे जू. काळ्या मातीत वाढलंय झाड आणि रोग नाही तिला औषध थोड. साऱ्या मनावर घ्या बाई गोट. पाच पाकळ्या बोंडीच मोठ ग, पाच पाकळ्या बोंडीच मोठ. याचा या स्वप निघे सरसर आणि उत्पन्न वाढन भरन घर जुवाळा जुरे जू. उत्पन्न वाढन भरन घर जुबाळा जुरे जू. फुलं फळा नान गजबजल झाड, याचा या स्वापी नाही ना अवघड.
आणि वजनामंदी कापूस लय हाय जड, झुबाळा झुरे झू. वजनात कापूस हाय लय जड, झुबाळा झुरे झू. आशा सरकी 90-11 दिसती गुणवान, तिच्या बारशाला केलंय म्यायन, तिच्या बारशाला केलंय म्यायन. आणि शेतकरी दादा लावून पाब्यान, झुबाळा झुरे झू. शेतकरी दादा लावून पाब्यान, झुबाळा झुरे झू. अग 12-16 जणी झाला ह्यो मेळा, 12-16 जणी झाला ह्यो मेळा. 5-25 झालो बाई गोळा, 5-25 झालो बाई गोळा. आणि शेतकरी दादाचा पाना ह्यो 16, झुबाळा झुरे झू. शेतकरी दादाचा पाना ह्यो 16, झुबाळा झुरे झू. खडंबे गावाचं मूळ मला आलं, पाळण्याची जोडणी केली बाई काल. हे खडंबे गावाचं मूळ मला आलं, पाळण्याची जोडणी केली म्या काल ग, पाळण्याची जोडणी केली म्या काल. काळ्या मातीचा केला ह्यो ताट, काळ्या मातीचा केला ह्यो ताट. सरकीचं बारस नवल वाट ग, सरकीचं बारस नवल वाट. असा हौशीचा शेतकरी म्या नाही पाहिला कुठं, झुबाळा झुरे झू. असा हौशीचा शेतकरी नाही पाहिला कुठं, झुबाळा झुरे झू.